नेरळच्या वाकस येथील विजय इस्टेट प्रोजेक्टच्या माध्यमातून तीनशेहून अधिक नागरिकांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. दोन हजार अठरा साली बिल्डरने ग्राहकांचे अर्धे पैसे घेऊन काम बंद केले. अनेक नागरिकांनी बँकेतून लोन घेऊन विकासकांना पैसे दिले होते. यामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. या प्रकरणी बिल्डरने तब्बल साडेचार कोटींची फसवणूक करून ग्राहकांची फसवणूक केल्याचा आरोप ग्राहकांनी केला आहे. आता घर खरेदीवर हवालदिल झाले असून विजय ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांना अटक करा, तसेच पीएमएल कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी ग्राहकांनी केली आहे. नागरिकांनी पत्रकार परिषद घेत बिल्डरने केलेल्या फसवणुकीचा पाढा वाचलाय. या प्रकरणात संबंधित प्रशासनाने योग्य ती कारवाई करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी ग्राहक भीमराव वाघमारे यांनी केली आहे.
विजय ग्रुप हाऊसिंग लिमिटेड या गृह प्रप प्रकल्पामध्ये नेरळ येथील प्र अ, गृहप्रकल्पामध्ये जवळजवळ साडेतीनशे लोकांनी घर खरेदी केलेलं आणि त्या साडेतीनशे लोकांमधनी जवळजवळ नव्वद टक्केपर्यंत पैसे सर्व भरलेले आहेत. दोन हजार पंधरा साली तो प्रोजेक्ट सुरू केलेला आणि दोन हजार अठरा साली त्याचं पजेशन मिळणार होतं, परंतु दोन दोन हजार अठरा साली अ, बिल्डरने ते काम थांबवलेलं आहे आणि काम थांबवून तो फरार झालेला. दोन हज- आणि आ- आज तागायत आम्हाला घर मिळालेलं नाही आहे. तर आम आम्ही त्याच्याविरुद्ध दोन हजार एकवीस साली एफ आय आर केलेला. त्या एफ आय आरमध्ये त्याला अटक झालेली आहे. अटक झाल्यानंतर त आमची कोर्टाकडे एवढीच मागणी आहे की त्या कोर्टाकडे आणि पोलिसांकडे जे लोक इन्व्हेस्टिगेशन करतात त्यांनी फास्ट इन्व्हेस्टिगेशन करा आणि आम्हाला न्याय द्या. त्याच्यावरती जे अ, त्याने मनी सायफनिंग केलेलं आहे, पैशाचा घोळ केलेला आहे, त्याची ताप लवकरात लवकर P L P M L एद्वारे तुम्ही ते तपास करा. एम पी आय डी लावून आम्हाला न्याय मिळवून द्या आणि के लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवरती ते केस चालवा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या.